पळसदेव येथील ग्रामदैवत श्री पळसनाथांची यात्रा उत्साहात संपन्न. पळसदेव येथील ग्रामदैवत श्री पळसनाथाची यात्रा दिनांक 11 व 12 एप्रिल 2025 रोजी पार पडली. पळसनाथ यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या कुस्त्यांच्या आखाड्यात 200 कुस्त्या पार पडल्या. या नामवंत मल्लांच्या कुस्त्या पाहण्यासाठी पळसदेव व पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. प्रथम क्रमांक बक्षिसासाठी महेंद्र गायकवाड आणि प्रकाश बनकर यांच्या झालेली लढत ही समसमान झाली. दुसऱ्या क्रमांकाच्या बक्षिसासाठी रवी चव्हाण यांनी हरियाणाच्या रोहेला आसमान दाखवले. यात्रेनिमित्त पळसनाथ मंदिराला विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट करण्यात आली होती. शुक्रवारी संध्याकाळी आरती व अभिषेक झाल्यानंतर देवाच्या पालखीची छबिना मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांची आतिषबाजी, गुलाबाची उधळण व ढोल ताशांच्या निनादात देवाच्या पालखीची संपूर्ण गावात मिरवणूक काढण्यात आली. शनिवारी दिवसभर यात्रा भरवण्यात आली होती. शनिवारी संध्याकाळी 9 वाजता लावणी व महासंग्राम ऑर्केस्ट्रा हा मनोरंजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, आप्पासाहेब जगदाळे, रावसाहेब मगर, गोविंद पवार आदी नेते मंडळींनी कुस्त्यांच्या आखाड्याला भेट दिली. प्रशांत भागवत, युवराज केचे, सुभाष दिवसे यांनी कुस्त्यांचे समालोचन केले. यात्रा शांततेत पार पाडण्यासाठी उत्सव समितीने प्रयत्न केले.